MarathiDastak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या तीस वर्षापासून ज्या ठिकाणी माढा विधानसभेमध्ये मतदारांना प्रतीक्षा होती, अभिजित पाटील यांच्या माध्यमातून, अभिजित पाटील यांच्या रूपातून माढा विधानसभेमध्ये नवीन आमदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तीस वर्षानंतर तब्बल या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे आणि हे परिवर्तन पाहण्यासाठी, परिवर्तनाची लाट कशी असते, परिवर्तनाचा विजय कसा असतो हे पाहण्यासाठी तुम्ही जर बघितलं तर चौफेर अशी कार्यकर्त्यांची गर्दी झाली आहे. त्या दोन्ही साईडला जर तुम्ही बघितलं माझ्या मागं तर चौफेर अशी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. तब्बल तीस वर्षानंतर या ठिकाणी कार्यकर्ते जल्लोष करताना आपल्याला बघताना दिसत आहेत. आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तीस वर्षानंतर माढा विधानसभेमध्ये परिवर्तन झालंय, कसं वाटतंय?
आज आबाच्या विजयानंतर सर्व त्यांच्या मनात एकच इच्छा आहे की ह्या तीस वर्षाच्या गुलामगिरीतून माढा माढा तालुका आज मुक्त झाला खऱ्या अर्थानं. ही ही सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
काय वाटतंय, तीस वर्षानंतर माढा विधानसभेत परिवर्तन झालंय,
हे एकदम आनंद झालेला आहे. बेचाळीस गावानं पाक हाबडा दिला या.
काय वाटतं तुम्हाला?
तीस वर्षाला तीस हजार हाबडा दिला. तीस वर्षात
काय वाटतं तुम्हाला, तीस वर्षानंतर तब्बल परिवर्तन झालेलं आहे,
खरा विठ्ठल खऱ्या विठ्ठल परिवाराचा विजय झाला आहे. विठ्ठलचा चेअरमन हा विठ्ठल परिवाराचा नेता आहे.
काय सांगाल,
सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली होती. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती एका बाजूला होते. आबा शंभर टक्के विजय होणार आम्हाला खात्री होती.
काय वाटतं तुम्हाला,
हा विजय मोहिते पाटलाचा विजय आहे
तरी
आणि अभिजित पाटील यांना निवडून देण्यात माढा राष्ट्र अठ्याहत्तर गावांनी सहकार्य केलेलं आहे.
तीस वर्षानंतर परिवर्तन माढ्यामध्ये झालंय, खूप वर्षानंतर तब्बल काळ गेलाय, काय वाटतंय?
तरी कारण शेतकऱ्याला खूप आनंद झालाय, कारण शेतकऱ्यांना साडेतीन हजार भाव मिळाला, त्यामुळे अभिजित पाटील यांना अठ्याहत्तर गावांनी व बबनदादाचा बदल घडवायचा होता, म्हणून शेतकऱ्यांनी अभिजित विजय
तीस वर्षानंतर बदल झालेला आहे, काय सांगाल?
हा बदल घडण्याचं कारण आबांनी पस्तीसशे डिक्लेअर केला त्या दिवशी बदल घडणार होता. ह्याचं दुसरं का मराठा आरक्षण हाबडा ज्या गोष्टी बबनदादांनी बोललं होतं जे मराठ्याचा काय ठेका घेतलाय का, हा जो त्याचं उत्तर द्यायचं.
अभिजित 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 पाटील आमदार झाले, कसं वाटतंय?
आता काय सांगायचं, आम्ही बाबा आमदार झाला म्हणलं आता आम्हाला काय वाटतंय. आणि मला एकच म्हणायचं, बबन दादाला शेवटच्या जनाला मेथा टाकला होता, ती त्याच्यामुळे लेखाला आमदार करायचं होतं. आता या अभिदाबा असा आहे खावज्या की जवळजवळ पन्नास साठ वर्ष
एक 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 वाक्य बोलायचं.
हाबडा किंग म्हणून ज्यांची ओळख आहे अभिजित पाटील आमदार झाले, काय वाटतंय?
तीस वर्षाची दहशत तीस हजाराचा लीड मोडले, ही धावा आहे.
एक एकच.
काय सांगाल?
आमदार का बेटा कभी आमदार नहीं बनेगा, लेकिन विठ्ठल का चेअरमन आमदार.
आमदार का बेटा कभी आमदार नहीं बनेगा, लेकिन विठ्ठल का चेअरमन आमदार जरूर बनेगा. हा हा जयघोष करत या ठिकाणी माढा विधानसभेतील जनता जी आहे त्या प्रमाणामध्ये जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत, कारण आ- मोठ- या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष केला जात आहे.